नमस्कार, Skymet weather रिपोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या 24 तासात मुंबईच्या कमाल तापमानात लक्षणीय वाढ दिसून आली आहे. काल कमाल तापमान 36.7 अंश सेल्सिअसवर नोंदवला गेला होता, जे आज 11:30 वाजतापर्यंत 39.4 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचून गेला आहे. याचं कारण आहे एक विपरीत चक्रीवादळ जे आता सिंधच्या दक्षिणी भागांवर विकसित झालं आहे. याशिवाय या चक्रीवादळामुळे उत्तर पूर्व दिशेने मुंबईवर गरम आणि उष्ण वारे वाहत आहे. आमची अपेक्षा आहे की येणाऱ्या 1 ते 2 दिवसात मुंबईत पारा 40 डिग्री किंवा त्याच्या वर पण जाऊ शकतो, ज्यामुळे गरमी आणि उष्णता आणखीन वाढेल. याशिवाय मुंबईवर येणाऱ्या 1 ते 2 दिवसात उष्णतेची लाट राहील, त्यानंतर हवामानाच्या परिस्थितीत बदल दिसून येईल. Skymet weather रिपोर्टमध्ये सध्या करता इतकंच. धन्यवाद.